मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवरून महाविकास आघाडीवर निशाणा साधलाय. मविआनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये महिलांना तीन हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे. मात्र ही घोषणा महाविकास आघाडीनं कॉपी पेस्ट केली असल्याचं शिंदेंनी म्हटलंय. शिवाय बटेंगे तो कटेंगे या घोषणेवरून राजकारण चांगलंच तापलेलं आहे. मात्र विरोधकांनी या घोषणेचा चुकीचा अर्थ काढल्याचं स्पष्टीकरण शिंदेंनी दिलंय.
महाविकास आघाडी म्हणजे एक खरं म्हणजे ती पंचसूत्री मांडले त्यांनी. खऱ्या अर्थाने मी म्हणेन ती थापासूत्री आहे. थापा मारण्याचं काम त्यांनी केलं आहे, कारण आमचंच चोरलं आहे. आम्ही जिथे लाडकी बहिणीला पैसे कुठून देणार कुठून देणार म्हणतात आणि तीन हजार रुपये देणार म्हणतात, त्यांना आता कळलं की आमची लाडकी बहीण योजना सुपरहिट आहे, त्यामुळे आमची लाडकी बहीण योजना त्यांनी ॲक्सेप्ट केलेली आहे आणि त्यामुळे आमचा वचननामा त्यांनी चोरला, कॉपी केलेली आहे. एक कॉपी पेस्ट करून किंवा कॉपी करून पास होत आहेत याचा अर्थ काय आहे? तुम्ही वेगळा अर्थ काढताय. लोकशाहीमध्ये एकत्र येऊन एकजुटीने पर्सेंटेज ऑफ वोटिंग वाढवायला पाहिजे, लोकांनी मतदान जास्त केलं पाहिजे. ते मतदान लोकसभेत झाले नाही. मग तुम्ही मतदानाचा टक्का वाढवायला तर निवडणूक आयोग पण प्रयत्न करतो, राज्य सरकार पण प्रयत्न करतो, सगळ्या मशिनरीज प्रयत्न करतात. तुम्ही त्याचा अर्थ वेगळा का घेताय? तुम्ही त्याचा अर्थ वेगळा का घेताय?